नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक 11 मार्च 2025. आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांद्याचा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. व्हिडिओ शेवट पण बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज आवक मात्र 100 गाड्यांनी घटलेली आहे. कालच्यापेक्षा 100 गाडी आवक कमी झालेली आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते जाणून घ्यायचं आहे, तर व्हिडिओ शेवट पण बघत चला. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज जे फुरसुंगी काही वक्कल काल 17-18 रुपये जात होता, ते काही वक्कल आज 18 ते 2000 रुपयाच्या दरम्यान विकला गेलेला आहे. काही मोजके वक्कल तरी सरासरी जो बाजारभाव पाहिला असता तर 16 रुपयापासून ते 18 रुपयापर्यंत आज एक नंबर सरासरी बाजारभाव पाहिला आहे. एकंदरीत फुरसुंगी कांद्यामध्ये आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फुरसुंगी कांद्याला 1 रुपयाची वाढ पाहायला भेटलेली आहे. आणि गोल्टा गोल्टीला आज चांगली मागणी आहे. गोल्टा गोल्टीला 2 रुपयाची वाढ आज सोलापूर मार्केटमध्ये झालेली आहे. कालच्यापेक्षा जवळजवळ 100 गाड्यांनी आवक आज कमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, मागील 3 दिवस आवक वाढण्याची कारणे आहे. अचानक बाजारभाव पडल्याने शेतकऱ्यांनी आवक वाढवली, त्यामुळे बाजारभाव परत ते आवकमुळे कमी झाले. आणि आजची स्थिती आहे की आवक ही स्थिर आहे. आवक हा जो कंट्रोल ठेवलं तर निश्चितच बाजारभावामध्ये स्टेबिलिटी येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.